चेन्नईच्या चेपॉक मैदानावर इंडियन प्रीमियर लीगच्या सतराव्या सीझनचा अंतिम सामना केकेआर आणि एस आर एच यांच्यात झाला. हा सामना रंगतदार होईल असे वाटत होते, पण या सामन्यात केकेआरने एस आर एचचा सहज पराभव केला आणि आयपीएलचे आपले तिसरे विजेतेपद पटकावले. याआधीही केकेआरने गौतम गंभीरच्या नेतृत्वात दोन हजार बारा व दोन हजार चौदा साली आयपीएल ट्रॉफी आपल्या नावावर केली होती. नाणेफेक जिंकून एस आर एचच्या कर्णधाराने प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला व तो त्यांच्याच अंगलट आला. सुरुवातीलाच मिचेल स्टार्क व वैभव अरोरा यांच्या भेदक माऱ्यापुढे ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा, राहुल त्रिपाठी तग धरू शकले नाही व एकवीस धावा असताना तिघेही माघारी परतले. अशीच पडझड पुढेही चालू राहिली. आंद्रे रसल, हर्षित राणा, नारायण व चक्रवर्ती यांनी उर्वरित फलंदाजांना बाद करत हैदराबादचा डाव अठरा पॉईंट तीन षटकात एकशे तेरा धावांवर गुंडाळला. कमिन्सने सर्वाधिक चोवीस तर मार्क्रमने वीस धावा केल्या. केकेआर कडून आंद्रे रसेलने सर्वाधिक तीन गडी बाद केले. स्टार्क व हर्षित राणा यांनी प्रत्येकी दोन तर नारायण व चक्रवर्तीने प्रत्येकी एक गडी बाद केले. एकशे चौदा धावांचा पाठलाग करताना केकेआरने गुरबाजच्या एकोणचाळीस धावा व व्यंकटेश अय्यरच्या अर्धशतकी बावन्न धावांच्या जोरावर हा सामना दहा पॉईंट तीन षटकात आठ विकेट्सने जिंकला व आयपीएल दोन हजार चोवीसचे विजेतेपद आपल्या नावावर केले. मग प्रश्न असा आहे की हैदराबाद का हरली? अंतिम सामन्यापूर्वीच केकेआरचे पारडे जड होते, कारण केकेआर जबरदस्त फॉर्ममध्ये दिसून येत होती. त्यांनी हैदराबादला क्वालिफायर एक मध्ये सहज हरवले होते. त्याचाही दबाव हैदराबाद संघावर होता. क्वालिफायर एक मध्ये स्टार्कने केलेल्या भेदक गोलंदाजीचा परिणाम अंतिम सामन्यात दिसला. त्यामुळेच हैदराबादचे सुरुवातीचे फलंदाज दबावात दिसले व ते लवकर बाद झाले. त्यामुळे दबाव मिडल ऑर्डरवर आला व धावगती वाढवण्याच्या नादात त्यांनी आपल्या विकेट्स गमावल्या आणि मोठी धावसंख्या उभारण्यात ते अपयशी ठरले आणि त्यांचा सहज पराभव झाला. तसेच कर्णधार कमिन्सचे अंतिम सामन्यासाठी तयार केलेले प्लॅन्स फलंदाजांच्या अपयशामुळे सपशेल फेल झाले व परिणामी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आणखी म्हणजे ग्लेन फिलिप्स सारख्या फलंदाजाला बाहेर ठेवणे त्यांना महागात पडले. त्यांनी मार्क्रमच्या जागी त्याला संधी द्यायला पाहिजे होती. शेवटी खेळामध्ये जो संघ त्या दिवशी चांगला खेळ खेळतो तोच विजयी होत असतो, हे आपण लक्षात घेणे गरजेचे आहे.